Audio Jungle. Audio Jungle.
Mhetre प्रशालेचे तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत यश. दुधनी येथे झालेल्या तालुकास्तरीय 17 वर्षाखालील सांघिक खो खो मुली क्रीडा स्पर्धेत मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे प्रशालेतील खेळाडूंनी घवघवीत यश प्राप्त केले. SG Paramshetti high school विरुद्ध म्हेत्रे प्रशाला यांच्यात झालेल्या रोमहर्षक अटीतटीच्या सामन्यात म्हेत्रे प्रशालेच्या संघाने एका गुणाने प्रतिस्पर्धी परमशेट्टी संघावर मात करून यश संपादन केले. या सामन्यात म्हेत्रे प्रशालेचे खेळाडू तायम्मा अळगी, प्रकृती बनसोडे, रेणुका न्हावी, साक्षी मुगळे, सुगलाबाई जेवर्गी, रंजिता सोनकांबळे, धानम्मा बुरुड, रमाबाई सिन्नूर, राधिका कळसगोंड, लक्ष्मी उजनी, सारिका सोनकांबळे, अंकिता सिन्नूर, सुनीता कोळी, चैत्रा जन्ना, अंबिका गायकवाड यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. वरील सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक एकनाथ मोसलगी यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी खेळाडूंचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष शंकर म्हेत्रे, सचिव प्रथमेश म्हेत्रे, सहसचिव महादेव खेड, प्राचार्य सिद्धाराम पाटील, रामचंद्र गद्दी, बसवराज हिरतोट, महेश कोटनूर, शरणगौडा पाटील, महादेव हुळ्ळी यांनी अभिनंदन केले.